देवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत हे संकेत देवाचा वास तुमच्या घरात आहे हे सांगतात. जेव्हा तुम्ही झोपलेले असतात आणि ब्रह्ममुहूर्तात जागे होतात, तुमची झोप या वेळेत नेहमीच उघडते. तसेच ब्रह्ममुहूर्तात तुम्हाला असे स्वप्न दिसते ज्यात तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्राचा जप करत आहात. तर ब्रह्ममुहूर्तात पाहिले असे स्वप्न हेही या गोष्टींचा संकेत असतात की ईश्वर तुमच्या घरात आहे. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तात शंखाचा आवाज, मंत्रांचा आवाज, घंट्यांचा आवाज किंवा काही नाव जसे की राम राम असा आवाज ऐकायला मिळत असेल तर हा दुसरा संकेत आहे ज्यामुळे हे समजते की देव तुमच्या घरात आले आहे. जेव्हा तुम्ही सकाळी सकाळी स्नान करून तयार होतात तेव्हा तुम्हाला एक वेगळी गंध येते. ही एक अशी गंध आहे जी तुमच्या घरात इतर कोणालाही येत नाही, फक्त तुम्हालाच ती जाणवते. हे कोणत्याही इतरांची गंध नाही अना कोणत्याही अगरबत्ती किंवा वस्तूंचा. तुम्हाला ती अजीब गंध येते जी तुमच्या घरातील मंदिरापासून येते. जितके तुम्ही मंदिराच्या जवळ जाता तितकी ती गंध अधिक तीव्र होते. मित्रांनो, ही गंध देवी देवतांची असते जी तुम्हाला सांगते की ईश्वर तुमच्या घरात वास करू लागले आहेत. नकारात्मक ऊर्जा जेव्हा घरात येते तेव्हा तुम्हाला घरात दुर्गंधी येते, पण जेव्हा ईश्वर वास करतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि तुम्हाला गोड, प्रिय आणि येते. तेव्हा तुम्हाला घरात दुर्गंध येते, पण जेव्हा ईश्वर वास करतात तेव्हा सकारात्मकता ऊर्जा प्रवेश करते आणि तुम्हाला गोड, प्रिय आणि लहानशी गंध येऊ लागते जी तुमचे मन पूर्ण मोहून टाकते. जेव्हा तुम्ही पूजा करण्यासाठी जातात तेव्हा त्यावेळी जर कोणतेही प्राणी जसे की कोंबडी, कुत्रा, गाय किंवा इतर कोणतीही व्यक्ती, भिक्षुक तुमच्या दारावर येत असेल आणि ते प्रत्येक आठवड्यात तीन चार वेळा होणारे असेल तर याचा अर्थ आहे की ईश्वर तुमच्या घरात प्रवेश करत आहे. गाय माता किंवा कोंबडी भैरव बाबांचे प्रतीक मानले जाते किंवा एखादा भिक्षुक येतो तर तो सुद्धा ईश्वरांचा कोणत्याही रूपात येतो, म्हणून त्यांना कधीही धपाटू नका. त्याऐवजी त्यांना आदर द्या आणि संतुष्ट करा. त्यांना भोजन देणे आणि त्यांचा आदर करणे आवश्यक आहे. पैसे किंवा इतर वस्तूंचे दान वेगळे, पण सर्वात मोठे दान म्हणजे अन्न आणि पाणी. जर तुम्हाला रात्री झोपेत असताना वारंवार स्वप्न येत असतील आणि त्या स्वप्नांमध्ये मंदिर, भगवानाची मूर्ती किंवा फोटो दिसत असतील तर याचा अर्थ आहे की ईश्वराची कृपा तुमच्यावर आहे. अनेक वेळा असे होते की तुम्ही काही घेण्यासाठी पुढे जात आहात, पण येताना तुमच्या मनात काही शंका येते. सर्व काही ठीक असून काहीतरी असं होते की आपल्याला त्या निर्णयाला घेण्यापासूनच मन थांबवते. याचा अर्थ असा मानला जातो की तुमच्याशी कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे.
ज्या लोकांवर ईश्वरांची कृपा असते ते अमीर असो वा गरीब, त्यांना प्रत्येक ठिकाणी मान मिळतो. जर कोणाला कमी मेहनतीत सुद्धा यश मिळत असेल तर हे ईश्वराच्या कृपेचेच लक्षण आहे. ईश्वर त्यांना प्रत्येक अडचणीतून वाचवतात. जे लोक ईश्वराच्या कृपेने खुश असतात ते प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या जीवनात कितीही दुःख असो ते नेहमी आनंदीच राहतात. त्यांना कधीही कोणत्याही अडचणीचा ताण नाही वाटत आणि ते प्रत्येकच संकट सहज पार करतात. घुबड दिसणे हा शुभ संकेत आहे. हिंदू धर्मात घुबड खूप महत्त्व दिलं जातं. घुबडाला माता लक्ष्मीचे वाहन स्थान मिळाले आहे. त्यामुळे जर तुम्हाला कुठे घुबड दिसला तर हे अत्यंत शुभ संकेत मानला जात असतो. जर अचानक कुठेतरी घुबड दिसला तर समजून चला की लवकरच माता लक्ष्मी तुमच्या घरात येत आहे. आहारामध्ये बदल येणे. माता लक्ष्मी ज्या घरात येतात त्या घरातील लोकांची आहाराची पद्धती बदलायला लागतात. असं मानलं जातं की अशा घरातील लोकांना कमी भूक लागते आणि विशेष म्हणजे त्यांना कमी खाण्यामुळे पुरेसे वाटते. याशिवाय त्या घरातील लोक मांसाहार आणि मद्यपानापासून दूर राहतात. धनाची देवी माता लक्ष्मीला स्वच्छता खूप आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्यात माता लक्ष्मी वास करतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरणारे झाडू देखील प्रिय असते. असं मानलं जातं की जर तुम्हाला सकाळी घराबाहेर झाडू लावणारा कोणी दिसला तर हा एक अत्यंत शुभ संकेत असतो. शंखाचा आवाज देणारा शुभ संकेत. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिलं जातं. त्याचबरोबर शंखाचा आवाज देखील शुभ मानला जातो. म्हणूनच कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा व व्रत करताना शंख फुंकला जातो. जर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकायला आला तर हे एक शुभ संकेत मानलं जातं आणि समजलं जातं की शंखाचा आवाज ऐकणे म्हणजे तुमच्या घरात माता लक्ष्मीच्या आगमनाचे संकेत आहेत. जर तुम्हाला सलग तीन दिवस तुमच्या घरातून बाहेर जाताना नीलकंठ पक्षी दिसले तर समजून चला की ईश्वराने तुमची ऐकली आहे. तुमची लवकरच मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी दिसणे हा महादेवाची कृपा होण्याचे संकेत असतो. जर तुमच्या घरासमोर सफेद गाय येऊ लागली किंवा एखाद्या दिवशी सफेद गाय तुमच्या घरासमोर येऊन आपल्या वासराला दूध पाजते तर हे देवी देवतांची कृपा तुमच्यावर होण्याचा स्पष्ट संकेत आहे. हे दर्शवते की तुमची पूजा प्रार्थना सफल होऊ लागली आहे आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्यांचा निराकरण होणार आहे. देव तुमचे सर्व दुःख आणि वाईट दिवस दूर करणार आहेत.
तर मित्रांनो, जर घराच्या मुख्य द्वाराजवळ पक्षी घरटी बांधू लागले तर हा एक अतिशय शुभ संकेत असतो. हे दर्शवतो की तुमची पूजा सफल झाली आहे. जर तुम्हाला घरात कोणत्याही इत्र, रूम स्प्रे किंवा कृत्रिम सुगंध वापरले नाही तरी घरात गोड सुगंध आणि ताजेपणाचा अनुभव येत असेल तर हे समजून चला की ईश्वराची कृपा तुमच्यावर आहे आणि लवकरच तुमचे दिवस सुधारण्यास सुरुवात होईल. पूजा करत असताना घरात कोणताही अतिथी येणे देखील देवाच्या कृपेचा संकेत आहे. जर अतिथी कोणतीही भेटवस्त्र घेऊन आला तर हे स्पष्टपणे दर्शवते की भगवानने तुमची पूजा स्वीकार केली आहे. जर पूजा करताना लावलेला दीपक अचानक जास्त प्रज्वलित होऊ लागला तर समजून चला की तुमची पूजा सिद्ध होणार आहे आणि देवांच्या कृपेने तुमचे दुःख दूर होणार आहे. जर तुमची झोप सकाळी तीन ते साडेपाच वाजेच्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तात उघडते तर हे देखील देवाचे संकेत आहे की भगवान तुमच्या भक्तीने प्रसन्न आहेत. जर मित्रांनो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला do like, share and subscribe करा. पुन्हा भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.